हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे ना माझी थोडी घाई गडबड आहे आणि आज थोडा उशिराच व्लॉग चालू केला मी. तर काल आहे ना मला सुवासिनीचं आमंत्रण आलेलं जेवणासाठी, तर तिथेच जायचं, घाई गडबड चालू आहे. तरी सकाळी मी लवकर उठते, त्याच्यामुळे बऱ्यापैकी आवरलेलं आहे. फक्त थोडं नाश्त्याची भांडी ती आवरून घेते. आणि माझं तर आज काही जेवण बनवायचं नव्हतं, त्याच्यामुळे आरूच्या पप्पांचाच टिफिन होता म्हणून लवकर झाला. आणि आरूची पण आहे ना आंघोळ वगैरे घालून त्याला आजींकडे सोडून आली बाजूला, म्हणजे मला पटपट आवरता येईल पण घरातल्या बाकीच्या गोष्टी. तर आता फक्त आहे ना भांडे राहिली आहेत ती आवरून घेते आणि मग लगेचच माझं पण उरकून तिकडे जाते. आता मी पण रेडी झाली आहे आणि मी साडीच घातली, कारण म्हटलं देवाचा कार्यक्रम आहे, उगाच ड्रेस वगैरे नको म्हणून साडीच घातली. आणि आरू पण इकडे आलेला आहे आता. सो आता जाऊ म्हटलं आणि थोडं मदत करावं, म्हणजे तसं त्यांनी 11लाच बोलवलं होतं आणि आता 11:15 झाले. म्हटलं थोडं मदत वगैरे करावं, ते भात खायला जायला पण व्यवस्थित वाटत नाही म्हणून म्हटलं थोडं मदत वगैरे करते. सो चला. तिथे गेल्यानंतर आहे ना त्यांची ऑलमोस्ट सगळी कामं झालेली होती. देवाला नमस्कार वगैरे केला, नैवेद्य दाखवलं आणि त्यानंतर ताटं तयार करायला घेतली. तेवढंच काम राहिलेलं होतं <laughs> म्हणून आम्ही ते करायला घेतलं. आणि आता आहे ना तुम्हाला इथे आरू दिसत नसेल, कारण त्याला आहे ना मी अगोदर आणलं होतं पण तो काही तिथे थांबला नाही, म्हणून मी ना त्याला आजींकडे सोडून आले. म्हणजेच आजी पण होते त्याच्या इथे, पण मग त्यांची मुलं वगैरे होती घरी म्हणून मी त्यांच्याकडे सोडलं आणि त्यांच्याकडे पण छान राहत होतो. त्याच्यासाठी करतात का हे?
हा, हे सवासणी म्हणजे आपण देवीला बोलवलंय ना जेवायला सगळ्यांना.
हां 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 हां, असं आहे का?
सगळेजण.
आणि नुसतं तांदूळ ठेवायचं का याच्यावर अजून काही टाकायचं? याच्यावर कापूर लावायचा का? नवीनच पद्धती आहे, तुमच्याकडे आहेत का? मला कमेंट करून सांगा. मी तर पहिल्यांदाच पाहिली ही प्रथा इकडची, आता आमच्याकडे करत नाही म्हणून ते पाहायला भेटलं मला. तांदळावर कपूर लावायचा. त्यानंतर त्यांनी आम्हा सगळ्यांना आहे ना हळदी कुंकू केलं आणि आमच्या जे ताटापुढे ठेवलेलं होतं तांदूळ आणि त्याच्यावरती कपूर, तर ते पेटवलं. आणि ते पेटवल्यानंतर तर इतकं मस्त वातावरण झालं होतं, खूप छान वातावरण झालं होतं. आणि तिथे ना आरूच्या आजीने ना आम्हाला बऱ्याचशा काही गोष्टी सांगितल्या, तर त्यातली मला एक आठवते ती सांगते. तर त्यांनी असं सांगितलं होतं की सुवासिनीच्या रूपात साक्षात आपल्या घरी देवी जेवणाला येत असते, म्हणून या सगळ्या गोष्टी करायच्या असतात किंवा करतात. जेवण झाल्यानंतर परत एकदा त्यांनी आम्हाला हळदी कुंकू केलं आणि त्यानंतर जो काय ओटी भरण्याचा सामान असतो तो दिला.
तर आताच घरी आलं आणि खरंच खूप मस्त झाला, छान झाला सगळा कार्यक्रम. आणि आता उशीर भरपूर झाला आहे म्हणून अरुला आहे ना झोपून देते, नाहीतर त्याची चिडचिड चालूच राहील. बघा बाहेरच बसला आहे तो गाडीवर, मला दिसतंय का नाही दिसत ते वाटतं. तर आता त्याला झोपवते कारण त्याची चिडचिड सुरू व्हायला सुरुवात झाली आहे. समोर आहे ना काम चालू आहे म्हणून आहे ना खूप जास्त आवाज होता आणि आरू पण आहे ना इथे खिडकीजवळ गंमत बघत बसलाय त्याची. म्हटलं व्हिडिओवर व्हॉइस ओव्हरिंगच करते. आणि आता आहे ना मला तूप बनवायचं आहे. ॲक्च्युली मी सकाळीच बनवणार होते, पण आरूचे पप्पा म्हटले का मी गेल्यावरच कर, कारण त्यांना आहे ना हा तुपाचा वास अजिबात आवडत नाही. म्हणून म्हटलं आता संध्याकाळीच वेळ भेटला. आता सकाळी तिकडे गेले होते त्याच्यामुळे सकाळी थोडी धावपळ झाली, म्हणून म्हटलं आता संध्याकाळीच करायला घेतलं. तर आता आहे ना माझ्याकडे थोडीच साय होती म्हणून मी ना ही सगळी एकाच भांड्यात टाकली आणि आता थंड पाणी टाकते याच्यामध्ये आणि मिक्सरला आहे ना हे पल्स करून करून फिरवून घेते, जेणेकरून छान असा लोणीचा गोळा तयार होईल. आणि आरू ना इथे माझ्याकडे बघून सारखा हसत होता, कारण ते मिक्सर आहे ना मी सारखं चालू बंद चालू बंद करत होते म्हणून. मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर आहे ना एका पातेल्यात टाकायचं आणि छान याला त्याला असं 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. हे जर असं 2-3 पाण्याने धुतलं ना तर जे तूप असतं ना ते कडू होत नाही आणि खराब पण होत नाही. त्यानंतर मीडियम गॅसवर आहे ना तुपाला छान असं होऊ द्यायचं. आता तूप तर पाडून झालं, पण तुपाची जी चिकट भांडी असतात ती धुण्यासाठी मी काय ट्रिक करते हे तुम्हाला सांगते. तर माझी आई काय करायची की गरम पाणी ठेवायची आणि ते गरम पाणी त्या भांड्यांमध्ये टाकलं की ते छान भांडी क्लीन व्हायचे. तर मी पण तसंच गॅसवर पाणी ठेवायचे आणि टाकायची. पण इकडे आमच्याकडे ना सोलर आहे, त्याच्यामुळे गरम पाणी येतं म्हणून मी काय गॅसवर ठेवत नाही, डायरेक्ट नळ चालू करायचं आणि त्यातलंच पाणी घ्यायचं. आणि बऱ्यापैकी गरम असतं त्याच्यामध्ये पाणी, त्याच्यामुळे भांडे छान क्लीन होऊन निघतात. म्हणून मी ना इकडे आल्यापासून तर हेच करते. आणि आता आहे ना सकाळची जी भांडी होती ती लावून देते. आणि आरू ना इथे किती वेळपासून उभा आहे, कारण समोर आहे ना JCBने माती ओढण्याचं काम चालू आहे आणि त्याला ना JCB खूप जास्त आवडतं आणि इतर JCBच नाही त्याला इतर गाड्या पण खूप जास्त आवडतात. आणि समोर आहे ना घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे तिथे आहे ना मोठमोठ्या गाड्या येत असतात रेती वगैरे टाकण्यासाठी. तर आरू त्या गाड्यांची एवढी गंमत पाहतो का विचारू नका, त्याला गाड्या खूप जास्त आवडतात. गाड्या तिथे आल्या म्हणजे ना आरू अजिबात घरात कुठे थांबत नाही, तो डायरेक्ट किचनवर येतो आणि इथे उभा राहतो, कारण त्याला ना इथून व्यवस्थित ते प्रॉपर दिसतं आणि कम्फर्टेबल राहतो तो इथे व्यवस्थित.
तर आता आहे ना ॲक्च्युली बाहेर जायचं होतं म्हणून आवरून वगैरे बसले, त्याच्यासाठी भात पण टाकून ठेवला. तर मला जायचं होतं स्वामी समर्थांच्या मंदिरमध्ये, जे की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं. मागे बघा गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी काहीतरी ब्लॉग टाकलेला होता, तर तिथं जायचं होतं दर्शनासाठी. पण मग ज्यांच्यासोबत मला जायचं होतं आरूच्या आजींसोबत, त्यांचं पण थोडं काम होतं आणि उशीर पण झाला आहे. 6:30ची आरती असते, आता झालेत 6:45, त्याच्यामुळे आरती काही सापडली नाही, म्हणून म्हटलं उद्याच जाऊ. आणि पाऊस पण चालू झाला आहे बाहेर बारीक बारीक, आणि घराचं काम चालू आहे त्याच्यामुळे मी दरवाजा लावला आहे. त्यांना म्हटलं दूध घेऊन येते, कारण उद्या जायचं असेल तर परत मग दूध राहून जाईल आणि 6:30ची आरती असते म्हटल्यावर घरून 6लाच निघावं लागेल. तर म्हणून म्हटलं आजच दूध वगैरे घेऊन येते, म्हणजे उद्या काही इश्यू यायला नको. सो आता दूध घेऊन येते, चला. आता आहे ना मी दूध आणलं आणि तापवण्यासाठी ठेवलंय. आणि आता हा जो अरोमा डिफ्युजर आहे त्याच्यात दिवा लावते. तर जाण्या अगोदर मी दिवा लावला नाही, कारण ते उगाच ते काय नाही का ते घटना ऐकायला येतात की लावल्याने अगरबत्ती किंवा दिवा लावल्याने, म्हणजे जर आपण अगरबत्ती किंवा दिवा आपण घरात लावून गेलो तर बऱ्याचशा अशा काही घटना ऐकायला आल्या, त्याच्यामुळे मी काही लावला नाही, म्हटलं आल्यावरच लावते. आणि मी सगळं भात वगैरे सगळं हे करून गेले होते, तेल वगैरे टाकले, फक्त आता पेटवून लावायचं. फॅन बंद करते, फॅन चालू होता, माझी सवली झाली. आता दिवा लावून घेते. आणि मला आहे ना हा दिवा भेटत नव्हता, पण आमच्या घरमालकांनी आणला. मग त्यांना म्हटलं मला हे घेऊन या, मग त्यांनी आणला हा. नाहीतर मी किती फिरले मला गावात भेटलाच नाही. आणि ही तर मी ऑनलाईन मागवले, तुम्हाला म्हटलेच नाही. आणि हा दिवा आमच्या घरमालकांनी आणून दिला. ओके, आता लावून झालाय. आणि याच्यावरती ना मी कपूर टाकलेला आहे, अजून एक लावते. अगोदरच मी ना सेटअप करून गेली होती, म्हटलं तिकडनं आल्याला लावेल. आणि आता इथं वरती कपूर टाकलेले 2, आणि याच्यामध्ये आता असा दिवा ठेवायचा. आणि याला आता मी ना हॉलच्या मध्ये मध्येच ठेवते आमच्या तिकडे, असं म्हणजे सगळ्या घरात वास हे होईल अशा पद्धतीने. आणि आता हा दिवा आहे ना उचलून बरोबर इकडे दरवाजाच्या साईडने मधोमधी ठेवते इथे, म्हणजे कसं कुणाचा पायही नाही लागणार आणि काय नाही. इथे ठेवून दिला की मस्त घरात असं हे वाटतं. आणि हॉलमध्ये आमचा काही एवढा वापर नाही आहे, आणि बाहेर तिकडे आरू हे करतो म्हणून मी इथे ना मध्यमभागी इथे घरात ठेवते. तर आता आहे ना आम्हाला बनवायची कांदे भजी. तर भात तर अगोदरच केला होता, मंदिरात जायचं आहे म्हणून, पण मग आता काही जाता आलं नाही, पण जाऊ दे उद्या जाऊन येऊ. आणि आरुषी पप्पांना फोन केला का दही घेऊन या म्हटलं, आज दही आणि म्हणजे कढी भात असणार आहे. आणि मग ते म्हटले का मग थोडे कांदे भजी पण करून टाक. आता त्याचंच मटेरियल कट करते. आणि सहसा आमच्या घरात आहे ना तेलकट खात नाही, तळणं वगैरे, फक्त ज्यावेळेस काही पुरण वगैरे पुरणाचा स्वयंपाक वगैरे असला पोळीचा त्या दिवशीच होतं. आणि असं पावसाळ्यामध्ये भजी वगैरे, नाहीतर इतर वेळेस आमच्या घरात तेलकट जास्त होतच नाही. तर इथे ना माझं भज्यांचं मटेरियल कट करून झालं, कढीचं मटेरियल कट करून झालं. आणि अमोलराव अजून आले नाही आहे, कारण बेसन थोडंच होतं, किराणा करायचं बाकी, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं बेसन पण घेऊन या.
आणि कढीसाठी तर ऑब्व्हियसली दही लागणारच आहे, त्याच्यामुळे त्यांचीच वाट पाहते. आणि आरू घरात नसला ना की नुसतं बोर होतं, आणि असला का इतकं वैतागून टाकतो का विचारू नका, नुसतं पार हे करून टाकतो नुसतं. तर फायनली अमोलराव घेऊन आले सगळं. हे कोणत्या कंपनीचं आणलं हो?
ब्रँडेड आहे माहिती आहे का?
ओके चालेल. आणि मी मागे भाजीपाल्यामध्ये दोन दोन कोथिंबीरच्या जुड्या आणल्या आणि आरूचे पप्पा परत एक घेऊन आला. आता एवढं काय करू मी, काय करायचं एवढं याचं. आता सगळ्यात पहिले आहे ना भजींचं मळून ठेवते आणि त्यानंतर कढी करते, कारण भजींचं मळून कढी होईपर्यंत आहे ना मग ते मुरत राहील असं भजींचं. तर आता आहे ना मी इथे थोडंसं बेसन घेतलंय, अंदाजेच घेतलंय, माझ्या आजीच्या भाषेत अंदाजे पंचे अंदाजेच घेतलंय मी. इथं चम्मच घेते टाकायला. आणि आता सगळ्यात पहिले ना कांदे टाकून घेते, ते कट करून घेते मी. आता मिरची टाकते, थोडीच टाकायची ही इकडची. ओके, मी बाकीचं थोडंसं कोथिंबीर. ओके, हे झालं. आणि आता आहे ना मी लसूण ठेचून घेतला इथे, तो टाकते. नुसतं लसूणच ठेचून घेतलाय मी. ठीक आहे. आता याच्यात टाकते थोडासा ओवा. ओवा पण संपलाय, किराणाच करायचा आहे आता संपलेला आहे. ओके, याला ना असं चोळून टाकते म्हणजे ना वास छान येतो त्याचा. ओके, आणि आता टाकते थोडंसं जिरं. जिरं दिसना, जिरं, थोडीशी हळद आणि मीठ तर नंतरच टाकते. आता याला हातानेच मिक्स करून घेते. पहिले कोरडंच मिक्स करते आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करते. म्हणजे कसं आपले जे कांदे असतात ना त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे ते आपण जर वरून टाकलं तर ते जास्तच येऊन जातं. म्हणून पहिले ना कधी जर आपण कुठली हिरवी पालेभाजी म्हणा किंवा पराठ्याचं मळायला घेतलं, पीठ मळायला घेतलं तर पहिले असं कोरडंच हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मगच पाणी वगैरे टाकून मळायचं. कारण हे किस्से आहे ना माझ्यासोबत झालेले अगोदर, म्हणून मी तुम्हाला सांगते. खूप म्हणजे खूप झाले असे किस्से घरी जास्त व्हायचे. ज्यावेळेस मी नवीन नवीन स्वयंपाक शिकत होते आईकडून त्यावेळेस जास्त व्हायचे असे किस्से. तर आता आहे ना भज्यांचं पीठ छान बनवून घेतलंय आणि आता याच्यात आहे ना थोडंसं मीठ टाकते चवीनुसार. ओके, आणि याला परत एकदा मिक्स करते आणि याला आहे ना आता एक कढी होईपर्यंत ना झाकून ठेवते, म्हणजे छान मुरेल ते, तोपर्यंत कढी पण होईल माझी आणि हे पण मुरेल. तर आता आहे ना मस्तपैकी कढीला बाजूला शिफ्ट केलं आणि इकडे ना आता गरम गरम भजी काढून घेते. आणि मीठ टाकलेलं होतं त्याच्यामुळे आता ना फक्त सोडा टाकायचा राहिला, तो टाकते थोडासा. छान असे छोटे छोटे गोळे टाकून घ्यायचे. अरे देवा, इकडे कढी उकळायला लागली, फुटली कढी आता माझी.
आता याला चाळून घेते. तेल असल्यामुळे ते ओला आहे ना, त्याच्यामुळे ते असं थोडं उडतंय अंगावर, अंगावर उडतंय ते. ते हे ओलं आहे ना चमचा, त्याच्यामुळे त्याच्या पाण्याच्या छिटांमुळे ते उडतंय लगेच तेल. आजचा बकरा आहे अमोलराव, या अमोलराव ट्राय करून बघा भजी कशी झाली. घ्या ट्राय.
गरम गरम भजी.
अय्या पहिल्याच ह्याच्यात चटका लागला.
मित्रांनो, चटका देऊन आपलं स्वागत केलेलं आहे.
त्यावेळेस ते खाली वरती हे करायचं.
थांबा, थोडं गरम आहे.
मी जवळ दुसरे काढून. ओ हे कशाने घेताय?
अच्छा,
मीठ वगैरे व्यवस्थित आहे?
ओके.
ओके म्हणजे कमी जास्त काही?
आहे. वाव.
बरे रिप्लाय आला. आणि खास त्यांचीच रिक्वेस्ट होती का बनव आज.
हम्म.
अरे त्याच्या भुमला म्हणतोय का आता?
बरोबर आहे.
हा खाऊ घाल रे त्याला, खाऊ घाल तुझ्या भुमला.
हम्म.
काय केलं पप्पांनी तुला? आमचे पप्पा रागवले आम्हाला आज. कशामुळे रागवले पप्पा? कशामुळे रागवले? बेदू काय म्हणतोय काय माहिती. असं आता माझं सगळं आवरलं गेलंय आणि आता याला झोपायची त्याची चिडचिड चालू होती. चला तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत take care and bye bye. Bye bye.
Bye bye.